कैलास राणा शिवचंद्रमोळी फणींद्र माथा मुकुटी जळाळी कारुण्य सिंधू भव दुःखहारी तुझ वीर शंभो मज कोण तारी. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, महाशिवरात्री लवकरच येत आहे. महाशिवरात्री महाशिवरात्री हा पावन दिवस आपल्या सर्वांच्या भेटीसाठी म्हणजेच लवकरच येत आहे. ती तारीख आहे म्हणजे पंधरा फेब्रुवारी. पंधरा फेब्रुवारी रोजी आहे महाशिवरात्री. आता तुम्ही म्हणाल की पंधरा तारखेला महाशिवरात्री आहे आणि एवढ्या लवकर का बरं व्हिडिओ मी बनवते? कारण महाशिवरात्री निमित्त महाशिवरात्री निमित्त आपण सगळ्या भक्तांनी, सर्व सेवेकऱ्यांनी आपल्या सर्वांना महा शिवलीला अमृताचे पारायण करायचे आहे. बघा, शिवलीला अमृताचे पारायण आपल्याला आपण तीन दिवसाचं करू शकतो, पाच दिवसाचं करू शकतो, सात दिवसाचं करू शकतो, बरोबर. भरपूर लोक सात दिवसाचं करतात. सात दिवसाचं पारायण करायचं म्हटलं तर नऊ तारखेपासून नऊ फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी रोज पर्यंत आपल्याला हे पारायण करायचं आहे. तुम्ही आज व्हिडिओ बघताय, तुमची मासिक पिरियडची डेट पुढे आलेली आहे, तुम्ही आजपासून जरी सुरुवात केली तरी देखील चालणार आहे. भरपूर लोक सोळा गुरु सोळा सोमवारच्या उद्यापनाच्या वेळेस देखील बघा त्या टायमिंगमध्ये देखील शिवलीला अमृताचे पारायण करत असतात. शिवलीला अमृत हा अतिशय दिव्य व भव्य असा ग्रंथ आहे, बरोबर. हा ग्रंथ का पठण केला जातो किंवा शिवलीला अमृताचे पारायण का केले जाते? कौटुंबिक सुख, कौटुंबिक समाधान, संतती, विवाहामध्ये प्रॉब्लेम किंवा आपण संसारिक माणूस आहोत. संसारिक माणूस म्हटलं की छोट्यापासून मोठ्यापर्यंत अनेक अडचणी, संकट आपल्या जीवनामध्ये येत असतात. तर या सगळ्या प्रॉब्लेममधून जात असताना या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी किंवा कुठेतरी संसारिक मा मा कुठ कौटुंबिक सौ सौख्य आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपल्याला हे शिवलीलामृताचे पठण करायचे आहे. भगवान शंकर हे सांब सदाशिव आहे, तुम्हाला देखील माहिती आहे. भक्ताच्या एका हाकेला ते लगेच धावून जातात, भोले आहेत ते. त्यामुळे आपल्याला महाशिवरात्रीचं निमित्त साधून आपल्याला शिवलीलामृताचे पारायण करायचे आहे. शिवलीलामृताच्या पारायणामध्ये एकूण चौदा अध्याय आहेत. आता कोणत्या कोणत्या प्रतीमध्ये पंधरावा अध्याय देखील ॲड झालेला आहे बरं का, पण आपल्याला चौदाच अध्याय पठण करायचे आहेत. बघा, तुम्ही सात दिवसाचं पारायण नऊ तारखेपासून करू शकता. नाही शक्य किंवा त्यावेळेस तुमची मासिक पिरियडची डेट असेल किंवा तुम्हाला अन्य दुसरीकडे कुठे जायचं असेल तर तुम्ही तीन दिवस अगोदर म्हणजेच तुम्ही तेरा, चौदा आणि पंधरा अशा पद्धतीने तीन तारखामध्ये तुम्ही पारायण करू शकता. बघा, आता जे तीन दिवसाचं करणार असतील, बघा सात दिवसाचं करायचं असेल तर तुम्हाला रोज दोन दोन अध्याय घ्यायचे आहेत. मग तुम्ही सक दुपारी बारा ते साडेबारा या वेळेदरम्यान जरी वाचलं तरी देखील चालतं बरं का. त्याच पद्धतीने तुम्ही तुम्हाला पहाटे जरी केलं तरी देखील चालतं, दिवसभरामध्ये तुम्ही प्रदोष काळामध्ये जरी केलं तरी देखील चालतं. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा. रोज दोन दोन अध्याय घ्यायचे आहेत, कारण एका बैठकीत शिवलीला अमृताचे पूर्ण पठण, शिवलीला अमृताचे पारायण आपल्याला करणं शक्य होत नाही. त्यामुळे आपण जर तुम्ही एका बैठकीत बघा करणार असाल तर कोणीही करतं, पण आपण संसारिक माणूस आहोत, आपल्या मागं मुलांचा व्याप आहे, संसाराचा व्याप आहे, कामाचा व्याप आहे, घरात वृद्ध असतील तर त्यांना सांभाळायचा व्याप आहे. अशा पद्धतीने म्हणजे एक प्रकारे आपण त्या बंधनामध्ये सगळे अडकलेलो असतो, त्यामुळे आपल्याला एका बैठकीत ते पारायण करणं शक्य होत नाही. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने पारायण करायचं आहे. सात दिवसामध्ये रोज दोन दोन अध्याय पठण केले की सातव्या दिवशी म्हणजेच महाशिवरात्री दिवशी शेवटचे दोन अध्याय राहतात, बरोबर. अशा पद्धतीने रोज दोन दोन अध्याय. जे तीन दिवसाचं करणार असतील बघा, तीन दिवसाचे तर तुम्ही पहिल्या दिवशी पाच घ्या, दुसऱ्या दिवशी पाच घ्या आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला चार, असे चौदा अध्याय तुमचे पठण होणार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पठण करू शकता. जर बघा आता तुम्ही तीन दिवसाचं करणार असाल तर तीन दिवसाचं करणार असाल सकाळी, आता पहिल्या दिवशी पाच वाचायचे आहेत, तुम्ही सकाळी तीन वाचा, संध्याकाळी दोन वाचले तरी देखील चालतील, किंवा सकाळी दोन वाचा संध्याकाळी तीन वाचा तरी देखील चालेल. तुम्हाला थोडं थोडं वाचायचं आहे म्हणजे सकाळी दोन वाचले, परत एक वाचला, परत दोन वाचले, असं जरी केलं तरी देखील चालणार आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही पारायण केलं तर चालेल. कारण बघा जसं तुम्हाला सांगितलं आपल्याला आपल्या वेळेनुसार व्यवस्थित ते पारायण करायचं आहे. बरं, कोणी कोणी एका दिवसात देखील करतात, त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर बसायचं आहे. आणि हे चौदा अध्याय अध्याय अतिशय मोठे आहेत, खूप मोठे आहेत, त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं रोज दोन दोन अध्याय घ्या किंवा तीन दिवसाचं, पाच दिवसाचं किंवा सात दिवसाचं अशा पद्धतीने पारायण करा. ज्यांना शक्य आहे ते एका दिवसात देखील करतात पारायण. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या मनोकामनेत इच्छापूर्तीसाठी आपण हे पारायण करत असतो. पारायणादरम्यान कोणकोणते नियम पाळावे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण नियमांमध्ये जर आपण राहून पाला पारायण केलं तर त्याचं निश्चित फल आपल्याला मिळत असतं. आता पारायणाचे नियम काय बघा, आता पारायण म्हटलं की आपण घरामध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य झाला पाहिजे. घरामध्ये तुम्हीच काय कोणी देखील मांसाहार करायचा नाही. पूजा मांडणी करायची आहे, देवघरासमोर आपल्याला बसून ही सेवा करायची आहे. देवघरासमोर आपल्या बसून तुम्हाला पारायण आपल्याला करायचं आहे. तुम्ही पूजा मांडणी देखील करू शकता. महादेवांना आपल्या महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक घालायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार असाल त्या दिवशी आपल्या जवळपासच्या मठामध्ये सॉरी जवळपासच्या आपल्या भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे आपल्याला. त्यांच्या पिंडीवरती तुम्हाला अभिषेक घालून यायचा आहे जलाने पहिल्या दिवशी तरी. घरामध्ये आल्यानंतर घरामध्ये शिवपिंड असणार आहे, शिवपिंडीवरती आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्यांना बेल, त्याच पद्धतीने त्यांना धोतर धोत्र्याचं फूल, अशा पद्धतीने त्यांना ज्या ज्या गोष्टी प्रिय आहेत त्या सगळ्या अर्पण करायच्या आहेत. पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर पांढऱ्या रंगाची साडी किंवा पांढऱ्या रंगाचा ड्रेस ज्याला ओढणी असेल अशा पद्धतीचे कपडे, पांढऱ्या रंगाचे कपडे घालण्याचा प्रयत्न करा. काळा रंग पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हातामध्ये बांगड्या घाला, कपाळी कुंकू लावायचा आहे, डोक्यावरती पदर घ्यायचा आहे आणि मग पारायणाला बसायचं आहे. भस्म आपल्या अंगाला लावायचा आहे आणि मग पारायणाला आपल्याला बसायचं आहे. अभिषेक केल्यानंतर त्या पाटावरती महादेवाची पिंड व्यवस्थित ठेवून द्या. त्याच्या नंतर तुम्ही कलश मांडणी केली तरी देखील चालेल, नाही केली तरी देखील चालेल. शिवलीला अमृताची पोथी छोटी मिळते आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये, तुम्हाला कुठेही मिळून जाईल. आता याच्यावर असा प्रश्न करू नका की गुगलवरून वाचलं तरी देखील चालेल का. आपण पारायण करतोय म्हटल्यानंतर आपल्याला आपल्या हातामध्ये पुस्तक किंवा ती पोथी असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता गुरुचरित्राचं पारायण आपण गुगलवरती बघून करतो का, तर नाही. तर का? कारण त्याचे देखील काही नियम असतात. आता गुरुचरित्र इतके तर नियम नाही आहेत, पण काही नियम आहेत, त्या नियमांच्या बंधनाखाली राहून आपल्याला ही सेवा करायची असते.
अभिषेक घातल्यानंतर पूजा मांडणी झाल्यानंतर संकल्प घ्यायचा आहे की मी मी आजपासून मी म्हणजे तुम्ही तुमचं नाव तुमचं गोत्र बोलायचं आहे. कोणत्या कारणासाठी करत असाल तर ते कारण सांगायचं आहे, म्हणजे तुमची इच्छा बोलायची आहे आणि तामणाने पळीने पाणी खाली सोडायचं आहे आणि बोलायचं आहे की हे पारायण संपूर्णपणे निर्विघ्नपणे भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की निर्विघ्नपणे पार पडावं असा त्यांच्याकडून आशीर्वाद मागून घ्यायचा आहे आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. जसं की सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. बघा आता पारायण झालं, मा नियमन देखील नियमांचं पालन होणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. पहिला नियम तुम्हाला मी सांगितला, मांसाहार वर्ज्य करायचा आहे, कोणीही मांसाहार का खायचा नाही आहे. त्याच पद्धतीने बघा कांदा लसूण, आता गुरुचरित्र पारायणा सारखं नाही आहे, पण बघा तामसिक पदार्थ वर्ज्य करावे असं म्हटलं जातं. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून का बिना कांदा लसणाचं पारायण सुरू आहे तोपर्यंत कांदा लसूण खाऊ नका. जर शक्य नसेल तर काही हरकत नाही, पण शक्यतो तामसिक पदार्थ आपण खाण्याचा टाळायचा आहे. त्याच पद्धतीने ब्रह्मचार्याचं पालन आवर्जून करायचं आहे. तुम्ही तीन दिवसाचं करा, पाच दिवसाचं करा आणि सात दिवसाचं करा, तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करणं अनिवार्य आहे, त्यामुळे तुम्हाला हे पालन करावंच लागणार आहे. शक्य असल्यास परान्न घेऊ नका, कारण परान्नाने आपल्याला दोष लागत असतात, अन्नाचे दोष आपल्याला लागत असतात, त्यामुळे तुम्ही परान्न घेण्याचं टाळायचं आहे आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. आता पारायण झालं, सगळं झालं, आता उद्यापन कशा पद्धतीने करायचं हा देखील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, बरोबर. तुम्ही बघा आपल्या उद्यापनाच्या दिवशी जास्त काही नाही करायचं, काही जेवायला वगैरे घालायचं काय ते नाही. आपल्या जवळपासच्या मंदिरामध्ये जायचं आहे, भगवान शंकरांना अभिषेक घालायचा आहे, त्यांना ज्या ज्या प्रिय वस्तू आहेत त्या प्रिय वस्तू अर्पण करायच्या आहेत. यथाशक्ती तिथे दक्षिणा किंवा जानवे जोड तुम्हाला तिथे असणाऱ्या ब्राह्मणांना किंवा शिदा शिदा त्यांना अर्पण द्यायचं आहे. तेथील तिथल्या ब्राह्मणांना दिलं तर ते घेतात आणि नसतील ब्राह्मण तर तुम्ही तिथे जर ठेवलं तरी ते ब्राह्मण येतात, ज्यावेळेस येतील त्यावेळेस ते घेतील तिथून उचलून. आणि त्याच्यावरती थोडीशी दक्षिणा, तुमच्या यथाशक्ती तुम्ही कितीही दक्षिणा ठेवू शकता. आणि बघा जर नसतील ब्राह्मण मंदिरामध्ये तिथे तर तुम्हाला माहिती आहे या मंदिरामध्ये इथे ब्राह्मण नाही आहेत, म्हणजे असे असतात एखाद्या एखाद्या मंदिरामध्ये, तर तुम्ही तिथे ज असणाऱ्या गोरगरिबांना ज्यांना खरंच गरज आहे, म्हणजे गरजू व्यक्ती, म्हणजे ज्यांना त्या वस्तूची खरंच गरज आहे, अशा व्यक्तीला जानवेजोड तुम्हाला अर्पण करायचे आहे. जानवेजोड तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीने जानवेजोड अर्पण करतात, त्या पद्धतीने जानवेजोड तुम्ही दुकानात जाऊ घेऊ जाऊन जरी मागितला जानवेजोड तरी देखील तुम्हाला भेटणार आहे. तर हे जानवेजोड त्यांना अर्पण द्यायचे आहे. तुमची इच्छा आहे एखाद्या व्यक्ती घरामध्ये जेवू घालायची तर तुम्ही तुम्ही जेवू देखील घालू शकता, म्हणजे तुमच्या इच्छेने यथाशक्ती तुम्ही अन्नदान करू शकता. बाहेर जाऊन मंदिरामध्ये देखील अन्नदान करू शकता किंवा घरामध्ये दही भाताचा जरी नैवेद्य दाखवला आणि मंदिरामध्ये जाऊन अन्नदान जरी केलं तरी देखील चालतं. तुमच्या इच्छेने यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही उद्यापन करू शकता.
असंच करावं आणि तसंच करावं असं कोणताही नियम नाही आहे. ज्या प्रकारे गुरुचरित्राचं पारायण करतो त्याच पद्धतीने हे पारायण आहे आणि आपण यथाशक्ती ज्या पद्धतीने उद्यापन करतो त्याच पद्धतीने याचं देखील उद्यापन आपल्याला करायचं आहे. तुम्हाला थोडक्यात समजलं असेल तरी देखील अजून तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कारण महाशिवरात्री जवळ आलेली आहे आणि आपल्याला पारायणाला वेळ नाही आहे किंवा आपल्याला ते पुस्तक वगैरे शोधायचं आहे आणि पारायणाची देखील तयारी करायची आहे. त्यामुळे ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ पाहाल, तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी जर बघितला, महाशिवरात्रीच्या नंतर जरी तुम्ही कधीही केलात पारायण तरी देखील चालतं, काही हरकत नाही. आणि तुम्हाला काहीच करणं शक्य नाही आहे तर शिवलीला अमृतातील अकरावा अध्याय हा शिवलीला अमृताचा मेरुमणी मानलेला आहे. त्यामुळे तुम्ही फक्त अकराव्या अध्यायाचं पठण किंवा श्रवण जरी केलं तरी देखील तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच शक्यतो पारायण करण्याचाच प्रयत्न करा. पण काही अडचणी असतात, संसारिक माणूस म्हटलं की तर तुम्हाला नाही जमणार असेल तर तुम्ही अकराव्या अध्यायाचं पठण जरी केलं तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने नक्कीच या सगळ्या सेवा करायला अजिबात विसरायच्या नाही आहेत. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या चॅनल प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.